चळवळीसाठी आत्मबलिदानाची तयारी ठेवावी असं आवाहन रिपाईचे नेते राजाभाऊ सरवदे यांनी केलं. नामांतर लढ्यातील शहीद भीमसैनिकांना अभिवादनपर कार्यक्रमात ते बोलत होते.
जय भीम के नारे पे अब खून बहता है तो बहने दो, रक्त मोजून घ्या मोजायला तयार आहोत, मुर्दे मोजून घ्या द्यायला तयार आहोत, याही पलीकडे जाऊन क्रांतिगर्वाचा सौदा करायला तयार आहोत, पण नामांतर घेणार आहोत, अशा घोषणा देत नामांतरासाठी क्रांतीची मशाल घेऊन निघालेल्या क्रांतीवीरांना क्रांतिकारी अभिवादनाचा कार्यक्रम Republican Party of India Solapur शहराच्या वतीनं राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली मिलिंदनगर बुधवारपेठ इथं नामांतर लढ्याची प्रतिकृती असणाऱ्या कमानीजवळ घेण्यात आला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. तसंच नामांतर लढ्यात शहीद झालेल्या भीमसैनिकांना अभिवादन करण्यात आलं.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
चौदा जानेवारी या दिवसाची वाट पाहण्यासाठी तब्बल अठरा वर्षे संघर्ष करावा लागला. त्यासाठी खूप मोठी किंमत मोजावी लागली. हा लढा म्हणजे लोकशाही हक्क आणि सामाजिक समतेचा अस्मिता आणि अस्तित्वाचा होता. या आंदोलनात पुरोगामी विचारसरणीचाही मोठा सहभाग होता. सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशीला माई आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सत्याग्रह झाला. पहिल्याच दिवशी सोळा हजार नामांतरवाद्यांना अटक करण्यात आली होती. याच दरम्यान पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी नांदेडच्या गौतम वाघमारे यांनी स्वतःला पेटवून घेतलं होतं. नामांतरासारख्या लढ्याची ओळख नव्यानं करून देण्याची गरज आहे असं सांगत इतिहासाची आठवण लोकनेते राजाभाऊ सरवदे यांनी करून दिली.
बांधवांनो, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली हा ठराव पास झाला आणि त्यानंतर जवळजवळ अठ्ठ्याहत्तर ते चौऱ्याण्णव या सतरा वर्षाच्या कालखंडामध्ये या राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये सव्वीस हजार मोर्चे, निदर्शने, आंदोलनं, दंगली झाल्या आणि चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नाव विस्तार झाला. हा आंबेडकरी चळवळीमधील कार्यकर्त्याचा फार मोठा विजय आहे. आपल्या अस्मितेसाठी, आपल्या अस्तित्वासाठी या लढाईमध्ये जे बांधव शहीद झाले ते पोचीराम कांबळे असतील, जनार्दन मेवाडे असतील, दिलीप रामटेके असतील, गौतम वाघमारे असतील, असे असंख्य कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये शहीद झाले. या शहीदांना विनम्र अभिवादन करतोय. परंतु ह्या शहीदाबरोबर ज्यांनी सत्तावीस वर्ष माझ्यासोबत चळवळ केली, मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव द्यावं, त्यामुळे संपूर्ण सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दंगली घडल्या, आंदोलन केले, मोर्चे काढले, असे माझे सहकारी जे आज हयात नाहीत त्यांचा श्रद्धांजली, त्यांना अभिवादन करणं माझं कर्तव्य आहे.
त्याचबरोबर शाहीर साजन बेंद्रे आणि विशाल चव्हाण यांचा बहारदार भीमगीतांचा कार्यक्रम आदरांजली प्रती घेण्यात आला.
आले न गेले किती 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 असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती.
असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हारली मती.
क्योंकि एक तरफ अंबेडकर खिलाफ दुनिया सारी थी, एक तरफ अंबेडकर खिलाफ दुनिया सारी थी, धर्म के नाम पे चलने वाली ये तो गद्दारी थी. अरे दुश्मन भीम का कुछ ना कर सके, क्योंकि कलम भीम की तलवार से भी भारी थी, तलवार से भी भारी थी.
अहो दगडाला पिसून कधी मैदा झाला ना. टेक करा मोकळा. अहो दगडाला पिसून कधी मैदा झाला ना, आणि राजा भाऊला भेटणारा कोणी फायदा झाला नाही, राजा भाऊला भेटणारा कोणी फायदा झाला नाही.
या कार्यक्रमास जितेंद्र बनसोडे, सोमनाथ भोसले, श्यामसुंदर गायकवाड, अतुल नागटिळक, पवन थोरात, सुशील सरवदे, के डी कांबळे, सुबोध वाघमोडे, चंद्रकांत वाघमारे, श्याम धुरी, भागवत सरवदे, अनिल धिमधिमे, राजा धावणे, तात्या काळे, खंडू सातपुते, अविनाश मडिखांबे, संतोष पवार, सुग्रीव जेटीथोर, शिवम सोनकांबळे, सिद्धार्थ बनसोडे, दाबला सुर्वे, सुमित शिवशरण, श्रीनिवास सरवदे, बापू सदाफुले, सचिन शिंदे, सचिन कांबळे, राजेश शिंदे तसंच पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सोलापूर ही माझी जन्मभूमीच आहे. कोयनानगरला माझा जन्म आहे देगावचा. आणि सोलापूरमध्ये मी प्रत्येक वर्षी येत असतो म्हणण्यापेक्षा रोज मी सोलापूरमध्ये असल्यासारखाच आहे. पण कार्यक्रमाच्या टायमाला आदरणीय आमचे सर्वांचेच लाडके असणारे, सोलापूर जिल्ह्याचे लाडके असणारे खंबीर नेतृत्व म्हणजे राजाभाऊ सरवदे आजचा जो हा चौदा तारखेचा कार्यक्रम असतो नामांतर सोहळ्याचा, या कार्यक्रमाला खास करून राजाभाऊ सरवदे यांची फरमाईश असते की हा भव्यदिव्य कार्यक्रम तर आपण करतोय, पण ह्या कार्यक्रमाला साजन विशाल ह्या जोडीला घेऊनच हा कार्यक्रम झाला पाहिजे असं राजाभाऊ सरवदे यांचं हे म्हणणं पहिल्यापासून ठाम होतं. आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांच्यावरती आमचं प्रेम अतोनात आहे, त्यामुळं त्यांच्या शब्दाखातीर आणि समाजाच्या सेवेखातीर आज आम्ही सोलापूरला आलोय. सोलापूर माझं हे जन्मगाव असल्यामुळं सोलापूरचा मला कायम अभिमान राहत आलेला आहे आणि राहील.
प्रथम या ठिकाणी बी आर न्यूजच्या सर्व श्रोत्यांना, सर्व रसिक श्रोत्यांना मानाचा आणि स्वाभिमानाचा जय भीम. सोलापूरकरांनी आमच्या कार्यक्रमाला खूप छान प्रतिसाद दिला. सोलापूरकरांचं त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय राजाभाऊ सरवदे, त्याचप्रमाणे सुशीलभाऊ सरवदे यांचं मनापासून आभार मानतो.